तेरवाड येथील ग्रामपंचायत येथे 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच पौर्णिमा गोंधळी यांच्या हस्ते ग्रामपंचायत समोर ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती ग्रामपंचायतीच्या वतीनं साजरी करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतपासून संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मूर्तीचं पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. संत ज्ञानेश्वर महाराज मूर्ती पूजन सरपंच पौर्णिमा गोंधळी यांनी केलं. यावेळी कुमार विद्यामंदिर तेरवाड विद्यार्थिनींनी व्यसनमुक्तीवरती पथनाट्य सादर केलं. यावेळी स्वागत माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संजय अनुसे यांनी केलं. या कार्यक्रमासाठी उपसरपंच विजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर शांडगे, शशिकला वाडीकर, लक्ष्मीबाई तराळ, हर्षवर्धना भुयेकर, लक्ष्मी घटनटे, ग्रामपंचायत अधिकारी ST Pukale, महसूल अधिकारी SS Khot, police Patil Virupaksh Mane Rajmane, Virupaksh Rajmane, Arun Nalla, फौजी शिवगोंडा पाटील, पिंटू पाटील, युवराज गायकवाड, आनंदा कांबळे, बाळू बागवान, सुरेश राजमाने, सुशांत तराळ, राजू पैलवान वारकरी, संजय डाफळे, संदीप बरगले, धुळगोंडा पाटील, शिवगोंडा पाटील पैलवान, अरुण भंडारे, तसेच बेबीताई आर्गे, अर्चना पाटील, बंटी पाटील, शानाबाई गुदले, पर्वती माने, कुमार विद्यामंदिर तेरवाड शिक्षक वृंद, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स तसेच विविध मंडळाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ ध्वजारोहण आणि संत ज्ञानेश्वर मूर्ती पालखी मिरवणूक सोहळ्यास उपस्थित होते. शेवटी आभार उपसरपंच विजय गायकवाड यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.